या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात झालेल्या काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यातून गिरीश कराळे यांनी वरुड मोर्शी मतदारसंघात चांगलेच शक्ती प्रदर्शन केले आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी गर्दी पाहता विरोधकांची चिंता आता वाढली आहे. गिरीश कराळे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे वरुड मोर्शी मतदारसंघात चर्चेला उधाण आले आहे.
आपल्यासोबत गिरीशभाऊ कराळे आहे. सर, काय सांगू शकाल? भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन झालं, प्रथमच एवढा मोठा सभागृह आज भरला होता, काय सांगू शकाल सर?
हा सभागृह भरणं म्हणजे या मतदारसंघातल्या काँग्रेस जनांचं मत आज या सभेतून पूर्ण महाराष्ट्राला दिसेल आणि या मतदारसंघातले जे काही कार्यकर्ता मंडळी आहे, जे की मतदार मंडळी आहे, त्या सर्वांची जे इच्छा आहे, जी अपेक्षा आहे, ती आज या भव्य दिव्य कार्यक्रमातून जे स्व याने म्हणजे हा कार्यक्रम एक वाजता होता, एक वाजताचा कार्यक्रम तीन वाजता लागला आणि तीन वाजताचा कार्यक्रम पाच वाजेपर्यंत सुरू राहिला, तरी ज्या पद्धतीनं लोक आमच्या पाठीशी उभे आहेत, पाठ स्वतः थांबून सगळा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत वेळ देऊन, त्याच्यावरून हे लक्षात येते की लोकांच्या या मतदारसंघांना काय पाहिजे. आता या याची सगळी नोंद आजच्या कार्यक्रमावर उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांनी घेतली असेल आणि ती ती नोंद घेऊन ते नेते त्या पद्धतीची बाजू महाराष्ट्र लेवलवर मांडतील असा मला एक आत्मविश्वास आहे.
खरंच लोकनेता असावा तर गिरीश कराळेसारखा असावा असं आज बोलल्या जातं. आपल्यासोबत डॉक्टर निळकंठरावजी यावलकर सर, काय सांगू शकाल सर?
गिरीश भाऊ हे चांगले तळागाळातले कार्यकर्ते आहेत. त्यांचा संपर्क सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांशी आहे. त्याच्यामुळे त्यांनाच तिकीट मविआची, महाविकास आघाडीची तिकीट त्यांनाच मिळाली पाहिजे असं माझं आग्रही प्रतिपादन आहे.
आज महिला मंडळींसुद्धा आज अमरबाबू काळे यांना विनंती केली आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
आम्ही भाऊंना विनंती केली आहे की अ, जी तिकीट आहे ती गिरीश भाऊंनाच भेटावी, कारण अ, गिरीश भाऊ हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यां त्यांनी कोणताही जात, धर्म, पंथ न पाहता प्रत्येकाच्या अ, प्रत्येकासाठी ते धावून जातात आणि असं व्यक्तिमत्व भेटणं आपल्यासाठी अ, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून अशा व्यक्तिमत्वाला आपण कोणीही गमावू नये आणि यावेळेस हे पंचवार्षिक त्यांना द्यावं ही माझी सर्व जनतेला सुद्धा अशी विनंती आहे की त्यांनी यावेळेस त्यांचा भरभरून पाठिंबा द्यावा ही सर्वांना विनंती करते आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत आणि अ, पूर्ण तन मन धनानं आम्ही त्यांच्यासोबत अ, नेहमी राहू. बस एवढी मा- अ, बोलू इच्छिते.
खरंच लोकनेता असावा तर असावा. आपल्यासोबत चंद्रशेखर अळसपुरे आहे. सर, काय सांगू शकाल सर तुम्ही?
माझे जे वीस वर्षापासूनचे दादांसोबत जे संबंध होते आणि काम करायची त्यांची जी शैली होती ती एक वेगळी आहे. बांधकाम सभापती असताना माझ्या गावातले दोन कामं, पाणी पुरवठा, फिल्टर प्लॅन्ट वगैरे, म्हणजे असे जे तळागाळातले जे कामं दादांनी केले आहे ते आम्हाला विश्वासाला माहीत आहे का आम्हाला येणारे भविष्यातला भविष्यातले जे आमदार आहे असे गिरीशभाऊ सारखे हवे.
एवढं बोलून मी माझे.
आजच्या या कार्यक्रमाने वरुड मोर्शी मतदारसंघातली हवा चेंज झाली आहे. आपल्यासोबत मनोज भाऊ आहे. तुम्ही एक तुमचं एक वेगळं आगळं वेगळं भाषण झालं, मोठ्या प्रमाणात इथं कार्यकर्ते उपस्थित, काय सांगू शकाल सर?
येणाऱ्या काही दिवसातच म्हणजे जवळपास दोन महिन्यात विधानसभेच्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये लागणार आहे. मोर्शी मतदारसंघाचा जर विचार केला तर मोर्शी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा आतापर्यंत उमेदवार जो आहे तो ताकदीनं निवडून आला आणि ज्या पद्धतीनं आजचा हा सोहळा झाला हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा सोहळा झाला. याच्यामध्ये महाविकास आघाडीचा सोहळा हा नव्हता, फक्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा सोहळा होता. याच्यामध्ये काँग्रेसप्रेमी आणि आदरणीय गिरीशदादा कराळे यांच्यावर प्रेम करणारे मोर्शी मतदारसंघातून हजारो लोक आज आले होते. आणि आपण बघतो आहे की हा वरुडमधला सर्वात मोठा हॉल हा आहे. हा हॉल जर आज कमी पडून राहिलेला आहे तर नक्कीच लोकांचा लोकांचा जो कल आहे, लोकांचा कल आज महाविकास आघाडीपेक्षा आदरणीय गिरीशदादा कराळे हा उमेदवार जो आहे, हे व्यक्तिमत्व आहे, हा माणूस विधानसभेत गेला पाहिजे. हे जनसामान्यांची, मोर्शी मतदारसंघातील जनसामान्य नागरिकांची तळमळ आहे. आणि महाविकास आघाडीची तिकीट भेटेल किंवा नाही भेटेल, भेटेल तेव्हा भेटेल हा नंतरचा प्रश्न आहे. पण आजच्या या सभेवरून आजच्या या जो जनसमुदाय आज जनसागर लोटला होता, हे एवढे लोक जरी ताकदीनं आदरणीय दादांसोबत जरी राहिले तरी तिकिटीची गरज पड पडणार नाही. अपक्ष जरी ताकदीनं आपण लढलो तरी ते नक्कीच विधानसभेत पोहोचणार, हेच मी या, या ठिकाणी या प्रसंगी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमात सर्व धर्म समभाव संदेश देणारे आज गिरीशभाऊ कराळेच्या टीम माध्यमातून आज मोठा वेगळा मेसेज गेला आहे. आपल्यासोबत सर, तुम्ही काय सांगू शकाल सर गिरीश भाऊशी?
गिरीश भाऊ हे सर्वांना घेऊन सोबत चालणारे आहे. त्यांच्याजवळ म्हणजे जाती धर्माचा काही विचार करत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे आहे. त्यामुळे त्यांची या भागात फार लोकप्रियता आहे आणि त्यांनाच म तिकीट मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि नाही मिळाली तरी पण आम्ही त्यांच्यासाठी कधीही तयार आहोत. त्यांनी फक्त निर्णय घ्यावा, आम्ही त्यांच्या मागे आहोत.
खरंच वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये काम करणारा उमेदवार असावा आज बोलला जात आहे. आणि आज गिरीशभाऊ कराळेच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणे आज राधा श्रद्धा राधा सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक जुळलेले, आपल्यासोबत गिरीशभाऊ मोठ्या प्रमाणात नागरिक जुळलेले, मोठा प्रेम नागरिकांना तुमच्यासमोर पाहायला मिळत आहे. सर, काय सांगू शकाल सर?
नागरिकाचं प्रेम म्हणजे आता आता त्यांच्या संबंध इतक्या वर्षापासूनचे आहे, तर त्यांच्या दुःखात सुखात त्यांच्या ह्याच्यात सगळ्या ह्याच्यात आम्ही सगळे एकरूप असतो. त्याच्यामुळं वेळोवेळी संपर्क, वेळोवेळी त्यांचं आणि आमचं सगळ्या कामाच्या निम माध्यमातून या सगळ्या हा जो येते त्याचा हा सगळा परिणाम तुम्हाला आज दिसला.
खरंच आजचा हा कार्यक्रम अविस्मरणीय कार्यक्रम आहे. आज मान्य खासदार महोदयांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता, परंतु कार्यकर्त्यांचा कार्यकर्ता मेळावा सुद्धा आज इथे आयोजित केला आणि भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये आयोजित केला आहे. असे कार्यक्रम आज गिरीश भाऊच्या माध्यमातून आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साही. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.